जवळपास 10 वर्षांनी आज मी माझ्या शाळेत गेले होते. नमस्कार, मी तेजा. तर सकाळी सकाळी नाश्ता करून मी, पप्पा आणि त्यांचे मित्र आम्ही निघालो होतो सांगोला. सांगोल्यात एंटर केल्या केल्या महात्मा ज्योतिराव फुले यांचं दर्शन झालं. तिथून सरळ आम्ही पोहोचलो सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या ऑफिसला. इथे त्यांनी आणि मॅडमनी माझ्या सोशल मीडियातून केल्या जाणाऱ्या चांगल्या कामाबद्दल माझा सत्कार केला. आपल्याच तालुक्यातील आमदारांकडून सन्मान मिळणं ही माझ्यासाठी आणि माझ्या पप्पांसाठी खूप अभिमानाची गोष्ट होती. इकडे पप्पांचे काही मित्र भेटले. मग चहा वगैरे घेऊन आम्ही सांगोल्यातील प्रसिद्ध ठिकाणं बघायला गेलो, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, अंबिका माता मंदिर, राजमाता अहिल्यादेवी होळकर उद्यान, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक. आणि त्यानंतर आम्ही गेलो पप्पांच्या मित्रांच्या घरी. आणि जेव्हा आपण एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जातो ना, ते खाऊ घातल्याशिवाय सोडतच नाही. त्यानंतर काकीने मला त्यांची शेती दाखवली. मला तर इतकं भारी वाटत होतं ना की असं वाटलं की 4 दिवस सुट्टी घेऊन इथंच राहावं. पण कामं भरपूर असल्यामुळे त्यांचा निरोप घेतला. त्यानंतर आमच्या गावातील शाळेत गेलो. बऱ्याच वर्षांनी मी शाळेत गेलेले आणि मी गेल्यावर सगळ्या मुलींनी घोळका केला ऑफिसमध्ये आणि त्यांना हेही माहित नव्हतं की मी पण त्याच शाळेत शिकून गेली आहे. नंतर वंदे मातरमला सगळी मुलं जमा झाली आणि मला माझ्या शाळेचे दिवस आठवले.